डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय आहे. उत्तर भारतामध्ये जसा WD आहे तसाच दक्षिण भारतात कमी दाबाचा हलका प्रभाव आहे. यातच महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. सध्या मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होऊ लागलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये यामध्ये मुख्यत्वे करून अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या भागात ढगाळ परिस्थिती आहे. बीड, अहमदनगरच्याही काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. परंतु एकूणच आपण बघतो की आज देखील महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांसह जोरदार पाऊस वादळी स्वरूपात पडण्याची शक्यता कायम आहे. JFS मॉडेलनुसार 12 तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाळी वातावरण असणार आहे. यात पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जातं आहे आणि कोकण किनारपट्टीला थोडं पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जातं आहे. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 13 तारखेला अनेक दिवसापासून हे मॉडेल दाखवत आहे. यामध्येही पूर्व विदर्भ अपवाद वगळता कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, काही प्रमाणात सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाळी वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाचं क्षेत्र असण्याची शक्यता 13 तारखेला आहे. परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली याही परिसरात पावसाची शक्यता आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता 13 तारखेला आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. कर्नाटकाच्या सीमावर्ती भागात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही बहुतांश भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. या दरम्यान सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील. 15 तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपल्याला माहीतच आहे की धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा, नाशिक, नगर, बीड या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, पुणे आणि कोल्हापूर भागात पावसाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात राहणार आहे. 16 तारखेलाही आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा उत्तर कोकणामध्ये म्हणजेच पालघर, ठाणे जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, पुणे या भागातही पावसाची शक्यता 16 तारखेला आहे. पावसाचा प्रभावच 17ला कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण या सप्ताहामध्ये सर्वत्र राहण्याची शक्यता आहे. मात्र भाग बदलत कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल. 18 तारखेपासून अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. 19 तारखेला अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. अंदमानात 20 तारखेला वादळी परिस्थिती असू शकते. म्हणजे अंदमान निकोबार बेटांवर जो मान्सून सक्रिय होण्यासाठी वातावरण हवं आहे ते योग्य वेळेत तयार होत आहे. स्कायमेटने आज 11 तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागात पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात नाशिक, अहमदनगर किंवा उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबारमध्ये देखील पावसाची शक्यता कायम आहे. स्कायमेटने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या सर्व विभागात शिवाय अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरणाचे संकेत 12 तारखेला दिलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 13 तारखेला पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रात 14 तारखेलाही स्कायमेटने पावसाचा अंदाज दिला आहे. स्कायमेटने पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र म्हणजे नाशिक, अहमदनगर परिसरामध्ये, त्याचबरोबर पुणे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड आणि छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागातही पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. अंदमानात 21-22 तारखेला मान्सून दाखल होत असतो दरवर्षी. यावर्षी 18 तारखेपासूनच या भागात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर स्कायमेटने केरळमध्ये पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. 18 तारखेपासून पुढे सातत्याने अंदमानात मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचा मुसळधार पाऊस पडणार आहे. आज महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर म्हणजे नाशिकपासून जवळपास कोल्हापूरपर्यंत आणि त्याचबरोबर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगरचा पश्चिमी भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात 12 तारखेला पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात खास करून दक्षिणी महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहील. 14 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम आहे बहुतांश भागामध्ये. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात या मॉडेलने पावसाळी अंदाज दाखवला आहे. 17 तारखेला देखील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, बीड, सोलापूर या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिवमध्येही पावसाची शक्यता कायम आहे.